हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. आजच्या काळात जगभरातील लोकांमध्ये डायबेटीसच्या आजाराबद्दल भीती वाढताना दिसते. हा आजार केवळ वयानुसार किंवा अनुवंशिकतेमुळेच वाढत नाही, तर बदलत्या जीवनशैलीमुळे सुद्धा वाढत आहे. जेवणात योग्य पोषणाचा अभाव, शारीरिक हालचालींचा अभाव, मानसिक ताणतणाव या सर्व घटकांचा त्यावर मोठा परिणाम होतो. थकवा, असंतुलित आहार आणि बसून राहण्याची सवय हळूहळू आपल्या शरीराला या विकारांकडे घेऊन जाते आणि एकदा का हा आजार झाला की आयुष्यभर त्याला सांभाळण्याची गरज लागते. मात्र तज्ज्ञांच्या मते आपण आपल्या आहारात काही विशिष्ट भाज्यांचा जर समावेश केला तर आपण या आजाराचा धोका कमी करू शकतो. आपल्या जेवणाच्या ताटात जर या भाज्यांचा समावेश असेल तर आपण जास्त सुदृढ राहतो आणि गुंतागुंतीपासून सुद्धा दूर राहतो. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा विशिष्ट भाज्यांबद्दल ज्यांचा आपण जर आपल्या आहारात समावेश केला तर आपण मधुमेहाला आपल्यापासून दूर ठेवू शकतो. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली भाजी आहे दोडका आणि तोंडली. दोडका आणि तोंडली या भाज्यांची नावे ऐकून बरेच लोक आपलं तोंड मुरडतात, पण या साध्या वाटणाऱ्या भाज्यांमध्ये आपल्या शरीरासाठी अप्रतिम असे गुणधर्म लपलेले असतात. दोडक्यामध्ये असणारे घटक इन्सुलिनचे स्रवण सुधारतात आणि शरीरात साखरेचे शोषण नियंत्रित करतात. तोंडलीमध्ये असलेली विशेष संयुगे शरीरातील इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतात. जर तुम्ही या भाज्यांचा नियमित आहारामध्ये समावेश केलात तर तुमचा मधुमेहाचा धोका कमी होईल आणि तुम्ही या रोगापासून दूर राहाल. दुसरी भाजी आहे पडवल. पडवळ ही फक्त हलकी आणि सहज पचणारी भाजी नाही, तर तिच्यामध्ये अनेक जीवनसत्वे आणि खनिजे असतात. शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास पडवळ खूप उपयुक्त मानली जाते. ती इन्सुलिन संवेदनशीलता वाढवते आणि अचानक होणाऱ्या साखरेच्या वाढीला आळा घालते. याशिवाय पडवल पचन संस्थेला बळकटी देते आणि शरीरात ऊर्जा योग्य पद्धतीने वापरली जाईल यासाठी मदत करते. तिसरी भाजी आहे गवार. गवार ही भाजी अनेक जणांना आवडत नाही, पण जर तुम्हाला तिचे फायदे समजले तर तुम्ही तुमच्या आहारात तिचा समावेश नक्की कराल. गवारमध्ये असलेले विद्रव्य तंतू पचन मंदावतात आणि जेवणानंतर अचानक साखरेची पातळी वाढू देत नाहीत. कमी कॅलरी व भरपूर तंतू असलेली ही भाजी वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. अशा प्रकारे गवार शरीराला योग्य पोषण देऊन गंभीर आजारांचा धोका कमी करते. त्यानंतर चौथी भाजी आहे कारले. कारले जरी चवीला कडू असले तरी त्याचे फायदे असंख्य आहेत. या भाजीत असलेले काही नैसर्गिक घटक शरीरात इन्सुलिनचे काम करून साखरेचे प्रमाण कमी करतात. नियमितपणे कारले खाल्ल्यास डायबेटीज होण्याची शक्यता कमी होते.
आपण मधुमेह झाल्यानंतरच कारल्याची भाजी खाल्ली पाहिजे असं काही नाही. आपण आपल्याला कधीही मधुमेह होऊ नये म्हणून सुद्धा कारल्याची भाजी खाल्ली पाहिजे. पाचवी भाजी आहे कच्ची पपई. कच्च्या पपईकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केले जाते, पण ही भाजी आपल्या शरीराला आधार देते. यात आढळणारे काही घटक ग्लुकोजचे योग्य प्रकारे मेटाबॉलिझम होण्यास मदत करतात. यामुळे रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या संतुलित राहते. तसेच पॅनक्रियामधील पेशींचे रक्षण करून त्यांची कार्यक्षमता वाढवतात आणि दीर्घकाल आपले आरोग्य चांगले राखले जाते. त्यानंतर सहावी भाजी आहे भेंडी. मधुमेह नियंत्रणात ठेवण्यास भेंडी ही अत्यंत उपयोगी मानली जाते. भेंडीमध्ये सोल्युबल फायबर मोठ्या प्रमाणात असतात, जे अचानक रक्तातील साखर वाढू देत नाहीत. यामुळे साखरेचे शोषण कमी होते आणि इन्सुलिनची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. भेंडीमध्ये लॅक्टिन नावाचे संयुग असते, जे रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते. तसेच भेंडीमध्ये फायबर आणि म्युसिलेज असते, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. या सर्व गुणधर्मांमुळे भेंडीची भाजी आपल्याला मधुमेहापासून दूर ठेवण्यास खूप फायदेशीर आहे. शेवटची भाजी आहे कोहळा. मधुमेह नियंत्रणासाठी कोहळा अत्यंत उपयुक्त आहे. आहार तज्ज्ञांच्या मते कोहळ्यात मोठ्या प्रमाणात फायबर असतात, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. सकाळी रिकाम्या पोटी कोहळ्याचा रस घेतल्याने HbA1c ची पातळी कमी होण्यास मदत होते. यकृताचे डिटॉक्सिफिकेशन करते, ज्यामुळे चयापचय सुधारते आणि याचा मधुमेहाच्या रुग्णांना खूप फायदा होतो. यामध्ये अशी काही नैसर्गिक संयुगे असतात, जी इन्सुलिन म्हणून काम करतात, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. कोहळ्यामध्ये कमी प्रमाणात कॅलरीज असतात आणि मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. यात असलेले अँटीऑक्सिडंट्स मधुमेहाच्या दुष्परिणामांपासून संरक्षण करतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.